लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपण काल अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात अगोदर अपडेट दिली होती, ती म्हणजे की लाडकी बहीण या योजनेची वेबसाईट सुरू झाली होती आणि त्या वेबसाईटवर बऱ्याचशा माता भगिनींनी काल त्यांच्या फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस चेक केलेला आहे. पण आता बऱ्याचशा माता भगिनींना असा प्रश्न आहे, नारी शक्ती दूतून ॲप भरला असेल तर मग कसं चेक करायचं आहे? पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर ते ऑफलाईन फॉर्म आला की अंगणवाडी ताईकडनं भरलेले, कशा कशा प्रकारे फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. त्यानंतर पैसे दिसत नाहीत सर, किती आलेले आहेत. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचा ऑप्शन पण हटला आहे का, अशा बरेचसे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचे छोटे छोटे प्रश्न आणि काही कमेंट्स पण आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लॉग इन कोणची आहे, वेबसाईटचं नाव काय, असे बरेचसे प्रश्न सर्व गोष्टींचा तुम्हाला. आणि काही काही माता भगिनींनी तर असं पण विचारलं की सर फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस पण दिसत नाही आहे. काहींचं म्हणणं आहे की सर पेंडिंग फॉर्म कसा पाहायचा आहे, ते कुठे कळतं आहे वगैरे. संपूर्ण प्रश्नांची उत्तरे छोट्याशा व्हिडिओमध्ये पटापट आपण घेऊयात. पहिलं तर लक्षात ठेवा, ए टू झेड माहिती देणार आहे, परंतु याच्या अगोदर पण मी अशा प्रकारचा एक व्हिडिओ तुम्हाला दिला होता, पण आत्ता खास करून डेडिकेटेड व्हिडिओ आहे तो म्हणजे वेबसाईटच्या बाबतीत, कालची जी काही वेबसाईट सुरू झाली तर त्या बाबतीत असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की मी सर्वात अगोदर तुम्हाला जे आहे न्यूज दिली होती. आपण एक काम करूयात, पहिल्यांदा वेबसाईटला मी तुम्हाला ओरिजिनल वेबसाईटला जे आहे मी दाखवतो ओपन करून आणि मग त्यानंतर मग आपण बोलूयात. हे बघा, ही ओरिजिनल वेबसाईट आहे. या वेबसाईटचं नाव काय बघा, इथे बघा Ladki Bahin dot Maharashtra dot government in, clear, dot in अशा प्रकारची ही वेबसाईट आहे आणि अशा प्रकारची वेबसाईट दिसेल बघा, सर्वांना दिसते का? या प्रकारची वेबसाईट जी आहे ही आहे ओरिजिनल वेबसाईट. आता पहिला प्रश्न की लॉग इन कसं करायचं आहे त्यावर आपण बोलूयात. वेबसाईट नेमकी सुरू झालेले सर्व प्रश्नांची उत्तरे घेणार आहे, पण पटपट घेऊयात. बघा, पहिला नंबर एकचा प्रश्न की लॉग इन कसं करायचं आहे. इथे बघा तुम्हाला मुख्य पृष्ठ म्हणजे ज्याच्यावर आपण आहोत मेन पेज, योजनेची माहिती योजनेची माहिती मिळेल, आवश्यक कागदपत्रे सर्व भेटतील तुम्हाला. पण अर्जदार लॉग इन जे आहे ते इथे आहे बघा, हे बघा, यावर क्लिक करावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला अर्जदार लॉग इन या प्रकारचा विंडो जो आहे तो ओपन होईल. आता अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म ज्यावेळेस ओपन होईल तर वरती जे आहे इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, खाली पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो कॅप्चा दिसतो आहे प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा कॅप्चा येईल, तो कॅप्चा इथं टाकायचा आहे आणि शेवटला जे आहे इथे लॉग इन नावाचं जे बटन आहे या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत एकदा सांगतो आहे, वेबसाईटला आल्याच्या नंतर अर्जदार यावर अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, रजिस्टर्ड मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचा जो पासवर्ड तुम्ही तयार केला होता तो, आणि त्यानंतर इथे कॅप्चा. काही जर माता भगिनींचा जर का पासवर्ड जर का चुकला असेल किंवा त्यांच्या लक्षात राहत नसेल तर लक्षात ठेवा, तुम्ही फॉरगेट पासवर्ड इथे क्लिक करून पण नवीन पासवर्ड बनवू शकता. याबद्दल पण मी तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये मार्गदर्शन करणार आहे. पण मग हे कॅप्चा टाकल्याच्या नंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. आता लॉग इन झाल्याच्या नंतर कसा इंटरफेस दिसेल, आता त्यामध्ये मी जास्त वेळ न घालता मी ऑलरेडी तुम्हाला लॉग इन केलेले जे काही आहेत, मी जे चुक मी जे चेक केलेला फॉर्म आहे तर त्याबद्दल मी आता तुम्हाला बोलतो, म्हणजे जेणेकरून आपला कमीत कमी वेळेमध्ये मला पटपट गोष्टी सांगता येतात आणि सोप्या पद्धतीने. बघा, लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. थोडं झूम करतो बघा, आता सर्व क्लिअर व्हावं त्यासाठी मी तुम्हाला मुद्दामून आता इथे मी तुम्हाला लॉग इन केल्याचे फक्त स्क्रीनशॉट लावणार आहे, म्हणजे तुम्हाला पटपट समजलं पाहिजे. त्यानंतर हे बघा, लॉग इन केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावर क्लिक करायचं आहे तुम्हाला, इथे क्लिक करायचं आहे माझी लाडकी बहीण योजना. आता तुम्ही इथे क्लिक केल्याच्या नंतर पुढे बघा कशा प्रकारे विंडोज ओपन होणार आहेत, सर्व तुम्हाला एकदम स्पष्ट सांगतो बघा. त्यानंतर हे अशा प्रकारचा विंडोज ओपन होईल बघा तुम्हाला. त्यानंतर हे जे इथं तीन लाईन दिसतात ना, या तीन लाईन, या तीन लाईनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं दुसरं पेज ओपन होईल. हे जे पेज दिसत आहे तुम्हाला या प्रकारचं पेज ओपन होईल. वरती वे योजनेच्या पोर्टलचं नाव पण आहे बघा. अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला थोडं झूम करतो म्हणजे दिसेल बघा आणखी पण क्लिअर. आता यामध्ये तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला या तीन डॉटवर क्लिक केलं तुम्ही याच्यावर, त्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारचं पेज तुमच्या पुढे ओपन होणार आहे. नंतर दुसरं पेज जे आहे आपलं हे अशा प्रकारचं पेज होणार आहे. आता या पेजमध्ये तुम्हाला कुठे क्लिक करायचं आहे तर ॲप्लिकेशन मेड अर्लियर या पर्यायावर क्लिक करायचं आहे. झालं, एवढं जर केलं तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या फॉर्मच्या पेजवरच लँडिंग होता. म्हणजे कुठल्याही प्रकारचं पहिलं अर्जदार लॉग इन केलं आहे, त्यानंतर अर्जदार लॉग इन केल्याच्या नंतर माझी लाडकी बहीण व्यवस-, जी योजना आहे त्यावर क्लिक केलं आहे, त्यानंतर या तीन डॉटवर क्लिक केलं आहे आणि तीन डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर हे असे एक चार पाच ऑप्शन दिसतील, त्यापैकी तुम्हाला ॲप्लिकेशन मेड अर्लियर यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या फॉर्मवर लॉग इन होता. तुमच्या फॉर्मची प्रोफाईल जी आहे तुमच्या पुढे येते. नंबर एकचा मुद्दा की प्रोफाईलमध्ये काय पाहायचं आहे, पटपट पटपट सांगतो आहे, कारण मला बऱ्याचशा काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायच्या आहेत क्लिअर, कारण आपल्याकडे वेळ नाही, उगाच फालतू गोष्टी बोलण्यापेक्षा आपण कामाचं बोलूयात. बघा पहिलं तर आता यावेळेस तर फोटो पण दिसत नाही प्रोफाईलला, पण असो, ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. बघा ॲप्लिकेशन स्टेटस हे ग्रीन कलर म्हणजे हिरव्या रंगामध्ये अप्रूव्ड पाहिजे. जर कुणाचं दुर्दैवाने रिजेक्ट झाला असेल तर पैसे मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला रिसबमिट करणं लागेल. क्लिअर. आप तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण या वेबसाईटवर फॉर्म भरला होता त्यांनी सांगायचं आहे की पूर्वीप्रमाणेच तुमचं आत्ता पण हे ग्रीन आहे का, हा टॅब ॲप्लिकेशन स्टेटसच्या खालचा जो टॅब आहे अप्रूव्ड असा आहे का. अप्रूव्डचा मराठीमध्ये अर्थ होतो मंजूर आहे, म्हणजे तुम्हाला शासनाकडून त्याला आपण म्हणूयात हिरवी झेंडी आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अडचण किंवा काळजी करायची गरज नाही, म्हणजे तुम्ही लाभार्थी आहात याचा साधा सिंपल अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला डोक्याला कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. आता ॲक्शनमध्ये बघा इथे महत्त्वाची गोष्ट होती बघा, पूर्वी जो होता ना, पूर्वी पूर्वी इथे जर का लक्षात ठेवा, इथे आणि इथे एक आरचं साईन होतं बघा, आर हे बघा अशा प्रकारे रुपयाचं साईन आपलं अशा प्रकारे, आणि त्याला क्लिक केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला पैसे वगैरे दिसायचे, किती पैसे आलेले आहेत हेही दिसायचं. पण आत्ताच्या नवीन वेबसाईटमध्ये आत्ताच्या बदलानुसार तो ऑप्शन हटलेला आहे. तर तुम्हाला थोडक्यात सांगायचं तात्पर्य बघा, मी आत्ता सध्या पण एकदा चेक केलेला आहे. बऱ्याचशा माता भगिनींनी सांगितलं सर पैसे दिसत नाही, तर त्यावेळेस मी ही चेक केलं तर त्याच्यामध्ये पैसे दिसत नाही आहेत. इथे तो आयकॉन होता, इथे छोटूसा, त्याला क्लिक केल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला किती पैसे आलेत वगैरे वगैरे संपूर्ण माहिती मिळायची. पण याचा अर्थ असा नाही झाला की पैसे दिसत नाही म्हणजे सर आता काय खरं नाही, आमचे पैसे गेले, आम्हाला येणार नाही, असं काही नाही. कोणी जर तुम्हाला काही असं सांगितलं असेल तर अजिबात याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, पैसे मिळतील. कसं असतं माहिती आहे का, वेबसाईटवर चेंजेस घडत राहणार, याचा अर्थ पैसे दिसत नाही म्हणजे काय तुम्हाला पैसे मिळणार नाही असं नाही. त्यानंतर इथे संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत येस नो असा ऑप्शन होता. जर नो असेल तर काळजी करायची गरज नव्हती, येस असेल तर अडचणीचे भाग होता. हे बऱ्याचशा माता भगिनींना आपल्याला पाहिलेलं आहे, पण तोही पर्याय उडलेला आहे. आता काही माता भगिनींनी मला असं कमेंट केलं की सर माझ्या फॉर्मच्या पुढे नो दिसत होतं ना, आज ते पण नाही सर, मला काळजी वाटायली. अजिबात काळजी करायची गरज नाही. ते फॉर्महून ते काही वेबसाईटहून तशा प्रकारचे ऑप्शन हटले असतील तर त्याचा आणि आपल्याला मिळणाऱ्या लाभाचा काहीही संबंध नाही, कोणी काळजी करायची नाही. समजलं काय पाहिजे आपल्याला? अप्रूव्ड पाहिजे, क्लिअर. त्यानंतर जे आहे इथे रुपयाचा जो काय पैसे किती भेटत होते हे दिसत नाही, तर ते काय काय आपल्याला त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, जे बऱ्याचशा माता भगिनी जे आहे याच्यावर लक्ष देत नाहीत बघा, खूप लोकांचं पाहिलं. आता काही माहिती जी आहे मी प्रायव्हसीसाठी हाईड केलेली आहे. आता इथे बघा की काय आहे की इथे जे बघा डॉक्युमेंट्स अपलोड, आधार कार्डच्या जागी आधार कार्डचं जे काही जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलं आहे ना, तर त्याची फ्रंट कॉपी बॅक कॉपी बरोबर जिथे जी कॉपी आहे ना ती कॉपी ते टाकत नाहीत आणि चुकीच्या पद्धतीने टाकतात, मग फॉर्म जातो पेंडिंगमध्ये. त्यानंतर अशाच प्रकारे बघा तुमचे जे काही बाकीचे डॉक्युमेंट्स आहेत, समजा उदाहरणासाठी रेशन कार्ड असो किंवा हमीपत्राची जे काही हे म्हणजे हे त्याला आपण म्हणूयात की तिथे तुम्ही जो काही फॉर्म आहे तो अपलोड केलेला असतो, तर ते क्लॅरिटी दिसायला पाहिजे, स्पष्ट दिसायला पाहिजे. आणि जर स्पष्ट दिसत असेल तर ते पटकन फॉर्म अप्रूव्हल होतो, पेंडिंगमध्ये जात नाही. खास करून तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरत असतात त्यावेळेस ही काळजी घ्यायची असते. पण असो, आता बघा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा बघा, बऱ्याचशा माता भगिनींनी सांगितलं की सर फक्त अप्रूव्ड एवढंच दिसतंय, स्टेटस कुठं दिसतंय हो सर? अप्रूव्ड फॉर्ममध्ये जर अप्रूव्ड म्हणजे पण स्टेटसच, पण त्याच्यामध्ये आणखी विस्तृत पाहायचं असेल तर हे बघा इथे दिसतंय. आत्ता मी थोड्या वेळापूर्वी चेक केलेले स्क्रीनशॉट लावायलो आहे, क्लिअर. आता बघा ॲडमिनचं जे आहे तुम्हाला सर्व दिसतंय बघा, स्टेटस बघा डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ड आहे. तुम्ही असं म्हणाल की व्हिलेज लेवल असतं सर, वॉर्ड लेवल असतं, त्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवल असतं. तर व्हिलेज लेवल आणि वॉर्ड लेवलला जर पेंडिंग असेल तर काय अडचण येते का? तर काही अडचण येत नाही सर. पैसे मिळतात का? मिळतात. मग कुठे अप्रुव्हल पाहिजे? तर उत्तर पाहिजे डिस्ट्रिक्ट लेवलला. कोणीही तुम्हाला हे सांगणार नाही. आपलं एकमेव चॅनल आहे की एकदम विस्तृत आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. बाकी तुम्हाला फक्त असं नाही की आज येणार उद्या येणार याच्यावर आपला फोकस नसल्यापेक्षा आपण काय करतो आहोत, कामाचं बोलतो आहे, जेणेकरून तुमचे पैसे येणारच. आता बघूयात रिमार्क्समध्ये. रिमार्क्स जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा असतो. हे आत्ता सध्या पण वेबसाईटला तुम्ही चेक करू शकता, मी आत्ता सांगवलं तुम्हाला. रिमार्क्समध्ये बघा डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड यांचा दाखवलेला आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड असेल तर तुमच्या डोक्याचा ताण शंभर टक्के संपला, काहीही काळजी करायची गरज नाही, एकदम निवांत राहा. पण कधी कधी काय असतं माहिती आहे का, इथे रिमार्क्समध्ये जे आहे आता बघा जसं की सांगतोय की यांचा सब वॉर्डला सब वॉर्ड लेवलला पेंडिंग फॉर्म आहे. पण आता तुम्ही म्हणाल की सर सब वॉर्ड लेवलला जर पेंडिंग फॉर्म असेल तर पैसे मिळतात का? तरी मिळतात, यांनाही मिळालेले आहेत, काळजी करायची गरज नाही. आता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिमार्क्समध्ये कधी कधी जे आहे जर तुमचा डिस्ट्रिक्ट लेवलला जर रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्टचा रिमार्क्स येतो. म्हणजे अप्रूव्ड डिसअप्रूव्डपेक्षा तुम्ही इथेही पाहू शकता, इथेही तुम्हाला तो रिमार्क्स मिळेल. आणि जर इथे अप्रूव्ड असेल तर काळजी करायची गरजच नाही. अशा प्रकारे लक्षात ठेवा. तुम्हाला थोडक्यात आजच्या जे काही या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला एवढंच पाहायचं होतं की कशा पद्धतीने जे आहे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे माहिती असावं की अप्रूव्ड तुमचा फॉर्म पाहिजे, फॉर्म फॉर्म पाहिजे. हे पैसे जर दिसत नसतील तर ते असं नाही की तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, काही काळजी करायची गरज नाही. आता पटपट पटपट एकदा कमेंट्स घेऊयात आपण, म्हणजे आपलं काम जरा व्यवस्थितरित्या तुम्हाला जरा गोष्टींची उत्तरे भेटतील. बघा आ, आ, याने आपण पहिले जे कमेंट्स आहे बघा, दादा चौदा ऑक्टोबरला जे आहे अंगणवाडीमधून फॉर्म भरला आहे, सहा डिसेंबरला जे आहे फॉर्मला रिजेक्ट झाला आहे, मॅसेज आला होता तर काय प्रोसेस करायला पाहिजे? आता एक खूपच महत्त्वाचा याने प्रश्न विचारला, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. का? कारण की ऑफलाईन फॉर्म आहे, पंधरा ऑक्टोबरचा म्हणल्याच्या नंतर फॉर्म रिजेक्ट झाला आहे. या फॉर्मला दुरुस्त करण्यासाठी आता जर आपण ऑफलाईन भरला असेल तर अंगणवाडी ताईकडेच या प्रकारची सुविधा उपलब्ध होईल, पण तुर्तास सरकारने अशा प्रकारचे निर्देश देणं आता येणाऱ्या टायमामध्ये दिले जातील तर त्यावेळेस करू शकता, पण वेबसाईटद्वारे किंवा ॲपच्याद्वारे करू शकत नाही. दुसरा प्रश्न बघा, पटापट घेऊयात. याने विचारलेला आहे प्रश्न जो आहे विक्रमादित्य यांनी विचारलेला की जमा बघा पैसे जमा झाल्याचा ऑप्शन दिसत नाही. हो दिसत नाही, बरोबर आहे, पण काय काळजी करायची गरज नाही, कोणी गोंधळून जाऊ नका त्यामुळे. दुसरं बघा, रेखाताई यांनी विचारलेलं आहे की सर ॲप ओपन होत नाही आहे, कुठून चेक करायचं आहे? ज्या माता भगिनींनी ॲपच्याद्वारे नारी शक्ती ॲप, म्हणजे पूर्वी सर्वात अगोदर नारी शक्ती ॲप पंधरा ऑक्टोबरवाल्या माता भगिनींना माहिती नाही नारी शक्ती ॲप काय होतं. नारी शक्ती दूत ॲप जे होतं त्याद्वारे पूर्वी फॉर्म भरण्याची सुविधा होती ऑनलाईन, पण आता हे ॲप सध्या चालू नाही. ॲप पण चालू होईल, ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तुम्ही चेक करू शकता. ॲपहून फॉर्म भरला असेल तर ॲपवरच पाहता येईल, वेबसाईटवर पाहता येणार नाही, हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगायलो आहे. जर फक्त तुम्ही वेबसाईटद्वारे फॉर्म भरला असेल तरच पाहता येतो वेबसाईटवर, आज अदरवाईज पाहता येणार नाही. I hope की बघा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर आता तुर्तास जर काही अडचण असेल लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटबद्दल तर तुम्ही नक्की मला विचारा. पण एक गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगतो, जर पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म पेंडिंगमध्ये असेल तर काळजी करू नका. कोणी असं समजत असतील की सर माझा फॉर्म आत्ता मंजूर झाला, बऱ्याचशा लोकांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत, तर त्यामुळे आता जसं की बघा एक तुम्हाला उदाहरणासाठी सांगतो आहे, हे बघा तुम्हाला म्हणजे तुमचं तुमच्या मनाची समाधानी व्हावी की नाही पंधरा ऑक्टोबरचे फॉर्म मंजूर व्हायला आज पण सुरुवात झालेली आहे, आजही सुरू होते. बघा आता यांनी विचारलेलं आहे, बघा मी त्यांनी सांगितलं की रोहिणी ताईंनी विचारलेलं आहे की सर्व त्यांनी माहिती वगैरे दिलेली असो. हे बघा पंधरा ऑक्टोबरला जे आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे, किती पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अप्रूव्ह झालेला आहे, डी बी टी पण झालेली आहे. आणि विशेष म्हणजे चांगलं आहे की पोस्ट बँकमध्ये त्यांचं आहे. बघा त्यांना मंजूर झाल्याचा मॅसेज पण आलेला, पण रक्कम आलेली नाही. आता मी तुम्हाला पहिल्या पहिले पहिल्यांदा सांगितलेलं आहे की जर तुमचा फॉर्म परत ऐका, तुमचा फॉर्म पंधरा ऑक्टोबरचा असेल किंवा ऑक्टोबर महिन्यामधला असेल, पैसे आले नसतील तर एकदा चार हप्त्याचे पैसे तुम्हाला जानेवारीच्या या महिन्याच्या वीस तारखेच्या नंतर तुम्हाला जो या जानेवारीचा महिना येईल सातवा टप्पा, त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. कुठल्याही प्रकारची कुणाच्या मनामध्ये जर आता या व्यतिरिक्त पण काही शंका असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.